गुरुवारी केंद्रीय मंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव घेऊन केलेल्या वक्तव्यावरून कृषी उत्पन्न बाजार समितीतल्या माथाडी कामगारांनी आंदोलन करत बाजार समितीचे व्यवहार ठप्प केले होते. शुक्रवारी बाजार समितीत सकाळी कांद्याचे लिलाव सुरळीत पार पडले, मात्र कांदा गाडीत भरणार नाही अशी भूमिका माथाडी कामगारांनी घेतली. पोलिसांनी माथाडी कामगारांशी अरेरावी करत हुज्जत घातल्याचा माथाडी कामगारांनी आरोप केलाय. अमित शहा यांनी केलेल्या वक्तव्याचा निषेध आम्ही काल केलेला होता, मात्र आज पोलिसांनी माथाडी कामगारांशी अरेरावी केली, त्यामुळे आज पुन्हा काम करणार नाही अशी माथाडी कामगारांनी भूमिका घेतली आहे. पोलीस आणि मार्केट कमिटी प्रशासनाकडून माथाडी कामगारांची समजूत घालण्याचा प्रयत्न सुरू होता, मात्र त्याला यश येताना दिसत नव्हतं. सध्या माथाडी कामगार आणि बाजार समिती प्रशासनामध्ये बैठक सत्र सुरू होतं. जर कामगारांनी आज माल भरला नाही तर उद्या देखील solapur कृषी उत्पन्न बाजार समिती बंद राहण्याची शक्यता वर्तवली जातीये.
आणि बाबासाहेबांच्या विरोधात जो अमित शहा गृहमंत्री वाईट शब्द बोललेला आहे त्या निषेधार्थ आणि आज सकाळी आमच्या एका कर्मचाऱ्यांना जो पोलीस प्रशासनाने येऊन त्याची गच्ची धरून त्याला दमदाटी करण्याचा प्रयत्न केला, त्या पोलीस प्रशासनाचा आम्ही जाहीर निषेध करून आज पूर्ण मार्केट अर्ध बंद राहील आणि इथला एकही पाकिट उचलणार नाही अशी सगळ्यांनी उचलण्याची ग्वाही दिलेली आहे आणि एकही पाकिट बाहेर घेऊन जाऊ देणार नाही, गाड्या भरणार नाही अशी विनंती केलेली आहे. परवा जी माथाडी कामगार म्हणजे हमाल, परवा जे सोमनाथ सूर्यवंशीचा प्रकरण झालं परभणीमधलं, पोलीस कस्टडीमध्ये त्याला मारहाण करून मार मारून घालण्यात आलं ऍक्च्युअल मध्ये. त्यानंतर राज्यसभेत देशाचे गृहमंत्री अमित शहा काय म्हणतात, आंबेडकर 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 आंबेडकर, यापेक्षा देवाचं नाव घेतलं तर सात जन्म स्वर्ग भेटेल म्हण. अरे पण तुझ्या राज्यसभेत जातो ना ते आंबेडकराच्या नावामुळे.
परवा दिवशी जे संसदमध्ये घटना घडली त्याच्या संदर्भामध्ये काल शेतकऱ्यांचा माल साडेतीनशे ते चारशे गाडी कांदा आला होता. शेतकरी रस्त्यावर गेले होते, त्यांनाही समजूत काढून आम्ही मार्केट यार्डामध्ये आणला. कामगारांचं जो आंदोलन होता त्या आंदोलनाला देखील सर्व मार्केट यार्डातील आडते, व्यापारी, शेतकऱ्यांनी पाठिंबा देऊन काल मार्केट बंद होता. आज सकाळी <clears throat> सहा वाजता काट्याला सुरुवात झाली. दहा वाजता कांद्याचे निलाव या ठिकाणी सुरळीत या ठिकाणी पार पडलेले आहेत. काही कारणा <clears throat> कामगारांच्या काही कारणानिमित्ताने या ठिकाणी त्यांनी आता गाडी लोडिंग करत नाहीत अशा प्रकारचं त्यांच्याकडनं माहिती मिळाली आहे. आता मार्केट कमिटीमध्ये मीटिंग चालू आहे आणि त्याचा तोडगा काढून या ठिकाणी गाड्या भरण्यासाठी आम्ही प्रयत्न करू.